झालं तिथं तर अफाट गर्दी होती. रेल्वे स्टेशनवर उभा राहायला जागा नाही, एवढी गर्दी.
एवढी गर्दी.
म्हणून म्हणलं आज आपलं सांगोलाच गाठाव. आणि सांगोल्यातनं आपल्या गाडीत म्हणजे इथं गर्दी नसते ना, तिथनं बसावं म्हणजे आपल्याला कुठं तर जागा भेटत.
त्यामुळे बघा आम्ही सरळ खिलारवाडीतनं सांगोल्याला आलो. सांगोल्यातनं आपण
आणि शेवटी आपला तालुका आहे हो.
त्यामुळं आलो आहे का नाही?
हां, आपण ह्याच तालुक्यात राहतोय म्हणल्यावर आपल्या तालुक्यातनं कधी तर प्रवास काय तर कुठं तर करावं.
मग काय तर
मस्त पंढरपूर आपल्या तालुक्यापेक्षा जवळ आहे म्हणून सारखं पंढरपूरला काय आहे,
पंढरपूर पण आपलंच आहे, सांगोला पण आपलंच आहे, सगळे आपलंच आहे ना.
शेवटी आपण सांगोला तालुक्यात आहे हो, म्हणल्यावर तालुका आपला झाला.
बर जाऊ द्या. तर नमस्कार मित्रांनो, आता बघा आताच आली आहे. मग इथं पोरांपाशी कोण नव्हतं काय नाही. मग आई पिली आहे इथं जायती, दादू इकडं बसलाय, उरकलंय सगळं झालंय. आता निघालूया. कुठं निघालोय कुठं नाही तुम्हाला सगळ्यांना माहित आहे कुठं चाललोय ती. तर आता मुंबईसाठी निघालोय, घरनं सगळं आवरलंय. तर दाजीने घेतलेली साडी मध्ये ह्या का ही ती निसली आज आहे का मध्ये आणलेली. कशी दिसते सांगा बरं साडी. आई कशी दिसते साडी ग?
छान दिसत.
छान दिसते आई, तर छान दिसते आई. गप आहे आज काय झालंय आईला? आ
काय नाही बाय गप आता जायचं म्हणलं, प्रवास काय जवळच आहे का ते?
जवळच नाही प्रवास.
मला तर ती सोसत बी नाही काय.
काय झालंय वा तुमचं काय म्हणणं आहे?
काय नाही, चाललोय कपडे घालाय.
बरोबर घाला घाला. त्यांचं जा म्हणजे कपडे हे घातले नाही ते अजून, उरकते माझं झालंय आणि सगळ्यांचं झालंय. नेमकं कोण कोण चाललंय कोण कोण नाही तुम्हाला सगळ्यांना सांगेनच मी. आता म्हणजे काय झालंय, दोन गाड्या पुढे गेल्या त्या, आम्हीच मागं राहिलोय. आणि पिल्या, दादू आणि वंकार एवढी जण घरी येते आहे का नाही काय? आई बोलच नाही बघा, आई बोलच नाही बघा, गप बसते.
नवरा होय म्हणायचं.
आईला किती जर बोललं तर आई काय गप गप आहे. आईच्या डोक्यात आज काय हाय कोणाष्ट काय आहे आज डोक्यात?
काय नाही बाय,
मग काय गप आहे एवढी?
काय बोलू आता तुला सांग. आता तुम्ही निघालाय प्रवास करायला, तुम्हाला काय बोलू?
बरं जावाय ना साडी घेतली, कशी दिसती साडी? चांगली आहे आ? तर मित्रांनो चला, आई काय आज बोल ना, आईला जरा मी चालली म्हणून शिना वाईट वाटतंय, म्हणजे घरी कोण नाही, पहिल्यांदाच एवढा लांबचा प्रवास आहे, त्यामुळे आईला जरा दुखदुखी आहे. तर काय भिवू नको, तुझी लेका आता बारकी नाही मोठी लाट झाली या.
काय भेट नाही, निवांत जावा प्रवास करून निवांत या.
हांगा असं
तब्येत आहे बघा. आज योग आला का नाही? पर्स अडकवली का नाही दुपटी? ओ
आता तुम्ही आणली म्हणल्यावर अडकवाय नका का?
तर मला सांगा बरं का मित्रांनो कमेंट करून, ही साडी घेतलेली की छान दिसते कसे? कसं आहे, सारखं एक एक असण्यापेक्षा जरा बदलून असलेलं बरं, कलर जरा उजाळून दिसतोय का नाही?
होय होय.
हां, आज पण एक वैशिष्ट्य आहे बरं का, आज मकच तर कुठं दिसेनात.
अगो बाय, ही मकच तुरवय.
तर चला मित्रांनो बघू अजून पुढं.
चला पोचलो बरं का आता स्टेशनवर, कारण की रेल्वेला यायला टायमिंग आहे.
सव्वा
सा का हो एवढं काय झालं
सव्वाटची गाडी आहे आणि लवकर आलोय. आता गारट्याच इथं उगा गारट्यात बसायचं.
गारटात बसायचं म्हणजे काय झालं आम्हाला टायमिंग माहिती नाही. आता पप्पा इथं परत जुती आहे ताय आहे, त्यांना म्हणलं थांबा जरा, आम्ही जरा इकडं आलो म्हणून जरा इकडं बाहेर आलो बा. तर आता कुठं आहे आपण?
Sangola railway station.
Sangola railway स्टेशनवर आहे आता. असे पहिल्यांदा चालल्यामुळं म्हणजे असं जरा ही झालं विस येडबडल्यागत व्हायला लागले, कारण की आपण कधी इतक्या लांब गेलो नाही, काय नाही, काय माहिती नाही कसं आहे बाहेरचं, म्हणजे बाहेरचा देश कसा आहे कसं नाही, म्हणजे आपला भारतातलंच आहे, पण आपण पहिल्यांदा मुंबईला चालल्यामुळं जरा नवाल वाटतं किंवा कौतुक वाटतंय. ह्यांचं काय डोक्यात आहे काय माहिती, तिकडं बघत्यात या इकडं बघत्यात आहे.
काय नाही काय नाही डोक्यात.
आ मग चला जरा काय तिकडं जाऊन येऊया उस,
काय आहे तिकडे बाहेर जायचं
चला जरा काय तर खाऊन पिऊन येऊ जरा बाहेरनं. आ
आता काय खायचंय?
काय नाही व खायचं, पण तुम्ही एवढं एवढं तोंड केलं त्यामुळे मला भीती वाटायला लागली बाबा ह्यांना अजून काय झालं एकूण ठेवाय. येऊ रेल्वे उशीर नाही यायची आहे, त्यामुळं ह्यांनी म्हणतात
काय देखील झालं नाही. रेल्वे सव्वा आठ वाजता यायची आहे आणि आता आपल्या साधारण सात बी वाजायचे येते. लय लवकर घरनं आलो.
घरनं लवकर आलो म्हणतात, उगाचच जरा उशीर आलो असतो तर बरं झालं असतं. येऊनशी नाही तर लवकर जरा चुक चुकी केली का वाटायला लागली त्यांना. तर तसं काय नाही, आपल्याला माहिती नसल्यामुळं आपण आलो, येऊ द्या काय होत नाही त्याला एक एक दीड तास.
मी तर टायमिंग सांगितलं होतं, पण सासरे बुवा म्हणलं नाही सातला गाडी येणार आहे, सातच्या आधी चला म्हणजे चला.
मग बघा आता आलो, तिकीट काढायची, जरा बसायचं, जरा इकडं तिकडं करायचं. का आलो म्हणून शिना काय झालं, चुकी चुकी झाली का? आ होय
चुकी नाही झाली हो, येऊन चुकी केली असं म्हणलं नाही मी.
हां,
पण कसं आहे, मन लागत नाही, करमत नाही,
तुमचं तुमचं मन कधी लागतं सांगा की मला. कुठं बाहेर गेल्यानंतर ना तुमचं मन लागतं का?
कधीच लागत
तर ह्यां ह्यांचं मन का लागत नाही?
कुठंच नाही.
ह्यांना सारखी घरची काळजी लागते, त्यामुळे ह्यांचं मन लागत नाही. तर बहिणीनं आजपर्यंत आपण इतक्या लांब कधी म्हणजे कधी माझ्या आयुष्यात तर मी कधी गेली नाही, ही पहिली वेळ आहे, आहे का नाही? हो करायला काय झालं ह्यांनी मग
पहिलीच वेळ आहे आणि आता तिथला परिसर अजून तुम्हाला दाखवीन किंवा न दाखवीन ते काय म्हणजे सांगता येणार नाही. ज्या कार्यक्रमाला चाललो आहे तिथं त्यांना ते पहिलंच आवडत नाही, त्यामुळे व्हिडिओ तिथला बनवू किंवा न बनवू. पण आपण
आवडायचा निवडायचा विषय नाही मित्रांनो. कसं आहे, मेन आपल्यालाच आवडत नाही, त्यांना आवडायचा न न आवडायचा विषय नाही. कसं आहे, आपण गेलोय पाहुणच्या पाहुण्याच्या ह्याच्यात गेलोय, ती सिटीतली आहे ती त्यांना आवडू किंवा न आवडू, पण तिथं आम्ही लई उशीर थांबणार नाही. तिथं एक अर्धा तास ते तास कार्यक्रम झाला की आम्ही लगे रिटर्न माघारी फिरणार आहे, कारण की आपली घरची अडचण.
अहो हे अर्धा तास आणि तास म्हणते, मला सांगा सकाळी पहाटे पाच वाजता किंवा साडेपाच सहालाही कल्याणमध्ये उतरणार आणि तिथनं पाहुण्याच्या घरी आपल्याला जायला खचून एक अर्धा तास ते पाऊण तास लागला. तिथनं गेल्यावर त्यांचा कार्यक्रम होतो ही तिथंच बसणार आहे का तिथनं कुठं निघून पिघून जाणार आहे?
ह्यांचं जिथं जिथं जावा तिथं तिथं असलं असतं या.
असला विषय नाही, अर्धा तास तू बसणार आहे म्हणते पाहुणे. आता त्यांचा कार्यक्रम होतो आपण तिथं बसणार आहे कसं आहे?
आपल्याला जरा बाहेर थोडं फिरायचं आहे, जरा बाहेरचा परिसर बघायचा आहे, बाहेरचा देश कसा आहे कसा नाही बघायचा आहे.
हा असं म्हण की मग फिरायचं ना मग.
आपण आहे की सांगोला पंढरपूर खिलारवाडी, सांगोला पंढरपूर आणि खिलारवाडी ह्याच्या ऐवजी ह्याच्या ह्याच्यात म्हणजे बाहेर कुठं आपण गेलोय का? आणि सोलापूर एक ह्या ह्याच्यातच फिरतोय.
नाही
बरं जाऊ द्या, कशाच तर निमतानं चाललोय, ह्याचा आनंद आहे. दाजीबा घेऊन पण चालले तर ह्याचा पण आनंद आहे.
आता मला काय घेऊन चाललोय म्हणजे मी काय काकाला घेऊन चालणार नाही, येणार आहे गाडीत तिकीट काढणार आहे, त्यात बसणार आहे आणि जाणार आहे आपण नेऊन.
अजून म्हणजे भ्या वाटायला लागले तिथं, अजून म्हणजे गर्दी आहे, जागा बसायला मिळते का नाही त्याच भ्या वाटायला लागले
नाही आता कसं आहे बरं का, चालूला एकादशीचं स्पीड आहे, वारी आली पंढरपूरची, त्यामुळे गर्दी राहते आणि गर्दी भरपूर राहणार आहे. कारण सकाळी मी पंढरपूरला गेलो होतो, म्हणजे रजिस्ट्रेशन होत असलं तर करावं म्हणून गेलो होतो, पण काय झालं तिथं तर अफाट गर्दी होती, रेल्वे स्टेशनवर उभा राहायला जागा नाही एवढी गर्दी.
भरपूर म्हणजे भरपूर एवढी गर्दी.
म्हणून म्हणलं आज आपलं सांगोलाच गाठाव आणि सांगोल्यातनं आपल्या गाडीत म्हणजे इथं गर्दी नसते ना, तिथनं बसावं म्हणजे आपल्याला कुठं तर जागा भेटत.
त्यामुळे बघा आम्ही सरळ खिलारवाडीतनं सांगोल्याला आलो, सांगोल्यातनं आपण
आणि शेवटी आपला तालुका आहे हो.
त्यामुळं आलो आहे का नाही.
हां आपण ह्याच तालुक्यात राहतोय म्हणल्यावर आपल्या तालुक्यातनं कधी तर प्रवास काय तर कुठं तर करावं.
मग काय तर
मस्त पंढरपूर आपल्या तालुक्यापेक्षा जवळ आहे म्हणून सारखं पंढरपूरला काय आहे,
पंढरपूर पण आपलंच आहे, सांगोला पण आपलंच आहे, सगळे आपलंच आहे ना.
शेवटी आपण सांगोला तालुक्यात आहे हो, म्हणल्यावर तालुका आपला झाला.
बर जाऊ द्या, तुम्हाला कसं वाटतंय कसं नाही तेवढं सांगा मला. आज चाललोय, आनंद वाटतोय का नाही का घरचं टेन्शन आहे?
अहो आनंद बी वाटतोय आणि घरी दोन लेकरं आता सासूबाई आलेत, पण कसं लेकरांच्या जेव्हा सगळी गोर म्हणल्यावर जरा टेन्शन बी राहतेच ना. लेकरं आपली एवढी लगेच बराबरीला आली नाही ती ना अजून, हाईटनं मोठी झाली ती, पण तशी.
आई करते. होय होय होय.